मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील घंटा मारुती या ठिकाणी महाशिवपुराण कथा दिनांक 4 मार्च पासून प्रारंभ झाला असून या ठिकाणी महाशिवपुराण कथा मंगेशजी महाराज दाताळकर यांच्याकडून वाचन केले जाणार आहे. तर या ठिकाणी पहाटे सकाळी 6 वाजता काकड आरती तर सायंकाळी 6 वाजता हरिपाठचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. 4 मार्चपासून ते 10 मार्चपर्यंत रात्री 8 वाजता कीर्तनाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. 11 मार्च रोजी कालाचे कीर्तन सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आले आहे. तसेच भव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी अन्नदात्यांकडून दररोज अन्न भोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला आहे. या भव्य अशा या महाशिवपुराण कथेसाठी नायगाव येथील श्रीराम भजनी मंडळ यांनी परिश्रम घेतल्याचे दिसून येत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्ककरिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.